नमस्कार. आपणा सर्वांना माहीत आहे की शारदीय नवरात्र हे उपासनेसाठी किती महत्त्वाचं असतं आणि आपण जर आपल्या राशीनुसार जर जी उपासना केली तर त्याचं फळ आपल्याला किती पटीनं मिळू शकतं. प्रत्येक राशीच्या व्यक्तीनं कोणती उपासना या नवरात्रामध्ये केली पाहिजे याबद्दल आपण सविस्तर माहिती या शृंखलेमध्ये घेणार आहोत. सुरुवातीला मेष आणि वृश्चिक रास, राशीचा स्वामी मंगळ आहे. ॲग्रेसिव्ह धडाडी स्वभावाची ही रास आहे आणि यांना सतत मनोबल वाढवण्यासाठी किंवा मनशक्ती, इच्छाशक्ती आणि आत्मबल वाढवण्यासाठी यांनी चंडी कवचाची उपासना या नवरात्रामध्ये करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील, तुमचे शत्रू कमी होतील आणि शत्रूवर तुम्ही विजय मिळवू शकाल. अशा प्रकारे मेष आणि वृश्चिक या राशीच्या व्यक्तीने या नवरात्रामध्ये चंडी कवच याचा पाठ करायचा आहे. त्यासोबत सप्तशतीचा पाठ केला तरी ते अधिक उत्तम होऊ शकतं, पण चंडी कवचाचा पाठ मात्र नित्यनियमानं करणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमचे अडथळे दूर होतील. जर तुमची रास वृषभ किंवा तूळ असेल आणि तुम्ही खूप मेहनत घेताय तरी पण तुम्हाला यश मिळत नाही आहे, तुम्ही खूप दुसऱ्यांच्या मनाचा विचार करताय तरी पण ते तुम्हाला समजून घेत नाहीत, कौटुंबिक जीवन असेल किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्यासोबतचे कलिग्स असतील किंवा बॉस असतील, ते तुम्हाला कोणीही तुमच्या कामाचा आउटपुट तुम्हाला देत नसतील किंवा तुम्हाला क्रेडिट मिळत नसेल, तर या नवरात्रामध्ये वृषभ आणि तूळ राशीच्या व्यक्तीने पुढील उपासना करायची की जेणेकरून ह्या 9 दिवसामध्ये जी उपासना केली जाते त्याचे कित्येक पटीनं फळ आपल्याला मिळत असतं आणि ते फळ मिळण्यासाठी या नऊ दिवसामध्ये मात्र आपण उपासना करणं फार गरजेचं आहे. तर तूळ आणि वृषभ राशीच्या व्यक्तीने या नवरात्रामध्ये आपल्याला सुखाचा उपभोग मिळावा यासाठी पुढील उपासना करायची आहे, ती म्हणजे सप्तश्लोकी दुर्गा कवच याचे पाठ करायचे. त्यासोबतच अर्गला स्तोत्र याचाही पाठ करायचा आहे की जेणेकरून तुमच्या अवतीभोवती असणारे व्यक्ती ते तुम्हाला समजून घेतील, जाणून घेतील आणि तुमची व्हॅल्यू पण तुमच्या कुटुंबामध्ये कामाच्या ठिकाणी वाढेल आणि नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचं यश मिळेल. तुमची मिथुन रास आहे, कन्या रास आहे, दोन्हीच्या स्वामी बुध आहे. तुमच्या मनामध्ये सतत प्रश्न असतात, कन्फ्युजन असतात, सतत ओव्हर थिंकिंग वाढत राहते आणि बुद्धी असूनही त्याचा जो काही लाभ मिळायचा पाहिजे असतो तो मिळत नाही. तर नक्कीच अशा मिथुन आणि कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण तुमच्याकडे बुद्धी आहे, ज्ञान आहे, तरी पण त्याचा आउटपुट तुम्हाला त्या प्रमाणामध्ये मिळत नाही. तर या नवरात्रामध्ये तुमच्या राशीच्या लोकांनी कोणती उपासना केली पाहिजे बरं, की जेणेकरून तुमचं ज्ञान, तुमची विद्या तुम्हाला ती कामी आली पाहिजे आणि तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ झाली पाहिजे, तुमच्या व्यवसायात व्यवहारामध्ये ग्रोथ झाली पाहिजे, घरामध्ये कौटुंबिक जीवनामध्ये पण तुमचं मान सन्मान वाढला पाहिजे. यासाठी मिथुन आणि कन्या राशीच्या व्यक्तीने या नवरात्रामध्ये चंडी कवच आणि किलक स्तोत्र याचा पाठ करायचा आहे. चंडी कवच हे मनोबल वाढण्यासाठी आहे आणि किलक स्तोत्र हे सरस्वतीचं स्तोत्र असल्यामुळं ऑलरेडी तुमच्याकडे बुद्धी आहे, त्यासोबत त्याला व्यवहाराची जोड लागावी आणि जेणेकरून तुमचे जे साध्य आहे ते तुम्हाला साध्य व्हावं, यासाठी चंडी कवच आणि किलक स्तोत्र याची उपासना मिथुन आणि कन्या राशीच्या व्यक्तीने करणं या नवरात्रात महत्त्वाचं आहे. तुमची धनु आणि मीन रास असेल आणि तुम्हाला जे काही तुमच्या करिअरमधले प्रश्न आहेत किंवा व्यावसायिक प्रश्न आहेत किंवा जे काही निर्णय घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये काही अडथळे येत असतील, तर या नवरात्रामध्ये तुमच्या राशीच्या लोकांनी नेमकी कोणती उपासना केली पाहिजे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या राशीचा स्वामी गुरु आहे. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे. तुमच्यामध्ये धैर्यता आहे, दृढता आहे, निश्चितता आहे. तर हे असं असू नाही की तुम्ही जे कामासाठी प्रयत्न करताय त्याप्रमाणे तुम्हाला यश मिळत नसेल, तर नक्कीच या नवरात्रामध्ये जर तुम्ही देवी भागवताचा पाठ केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखं यश मिळू शकतं. तुमचे जे निर्णय आहेत ते पूर्णत्वाला जाऊ शकतात आणि तुम्हाला अपेक्षित यश संपादन करता येऊ शकतं. कर्क राशीच्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या राशीचा स्वामी चंद्र आहे. तुम्ही मनानं हळवे आहात, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेता, आपल्या मनातली गोष्ट एक्सप्लेन करताना तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तुम्हाला तुमचं मनोबल पण वाढवायचं आहे. मी बरेच पाहतो असे की कर्क राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रास पण भरपूर होतो. फ्रस्ट्रेशन, एन्झायटी किंवा डिप्रेशन असे पण त्रास भरपूर होतात. तर अशा कर्क राशीच्या व्यक्तींनी नक्कीच या नवरात्रीमध्ये तुम्ही चंडी कवच, अर्गला स्तोत्र आणि किलक स्तोत्र या तिन्ही स्तोत्राचा पाठ करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला वर्षभर मानसिक बळ मिळेल, आत्मबल चांगलं राहील आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल एकदम स्ट्रॉंग होऊन तुम्ही काही गोष्टी इग्नोर करायला शिकाल आणि तुमचं मन कठोर होईल. नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये पण, व्यवहारामध्ये पण आणि कौटुंबिक जीवनामध्ये पण याचा चांगला उत्तम असा फायदा होईल. तुमची जर सिंहरास असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा विषय आहे. या नवरात्रीमध्ये सिंहराशीच्या व्यक्तीने कोणती उपासना केली पाहिजे की जेणेकरून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा सर्वत्र उमटेल. कारण तुमच्या राशीचा स्वामी जो सूर्य आहे तो प्रगतीचा आणि प्रतिष्ठेचा आणि प्रसिद्धीचा कारक आहे. आणि अशा वेळेस तुम्ही जे काही डिसिजन घेत असता त्याच्यामध्ये कोणाचे विरोध होत असतात किंवा कोणाच्या तरी नजरेत त्या गोष्टी येत असतात आणि त्यामुळे सतत विरोध असल्यामुळं कुठंतरी मन नाराज होत असतं. तर यासाठी तुमच्या कामामध्ये यश मिळण्यासाठी, तुम्हाला हवी तसे सक्सेस मिळण्यासाठी तुम्ही या नवरात्रामध्ये चंडी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र याच्यासोबतच गायत्रीची उपासना पण करायची आहे की जेणेकरून गायत्री ही सूर्याची देवता आहे आणि सूर्याची देवता गायत्री असल्यामुळं तुम्ही जर गायत्रीची उपासना केली तर नक्कीच तुम्हाला खूप चांगलं यश मिळू शकतं आणि तुमचा आत्मविश्वास वाढून तुम्हाला जनसामान्यामध्ये, घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची एक पदप्रतिष्ठा मिळू शकते. आणि गायत्रीची उपासना सिंह राशीच्या व्यक्तीसाठी नवरात्रामध्ये अतिउत्तम असते.